राज ठाकरेंनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांवर हल्लाबोल केला. जातीपातीच्या राजकारणाला Sharad Pawar कारणीभूत असल्याचं Raj Thackeray म्हणाले. राज्यात जातीचं विष हे शरद पवारांनी कालवलं, तर राज ठाकरेंनी शरद पवारांवर गंभीर आरोप आजच्या पत्रकार परिषदेमध्ये केले. पवारांनी फोडाफोडीचं राजकारण maharashtra मध्ये सुरू केलं. राष्ट्रवादीच्या जन्मानंतर हा जातीयवाद सुरू झाला असं Raj Thackeray यांनी म्हटलंय.
हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं maharashtra मध्ये आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच कालवलं. म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही maharashtra बघा आणि त्याच्या अगोदरचा maharashtra बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा maharashtra हा ह्याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून maharashtra मध्ये सुरुवात झाली या गोष्टींची. फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमध्ये पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे Sharad Pawar आहेत, कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात maharashtra मध्ये केली. हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं maharashtra मध्ये.
Zee चोवीस तास.